पातुर नंदापूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 225 वर्षांची परंपरा जपत मंगळवारी दिनांक 4 नोव्हेंबर रोजी भरतभेट कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. गावात दिवाळीचा सण साजरा न करता वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा अनोखा भरतभेट सोहळा आयोजित करण्याची प्रथा अनेक वर्षांपासून सुरू आहे. लेकीला माहेरी जाण्याची उत्सुकता जशी असते, तशीच या गावातील महिलांना भरतभेट सोहळ्याची प्रतीक्षा असते. येथे दिवाळीचा सण न साजरा करता भरतभेटीच्या निमित्ताने मुली माहेरी येऊन आपल्या नातेवाईकांसोबत दिवाळीचा आनंद लुटतात. या कार्यक्रमादरम्यान गावात सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. बाहेरगावी नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणासाठी गेलेले ग्रामस्थही या प्रसंगी आपले जुने मित्र, नातेवाईक आणि गावकरी यांची भेट घेण्यासाठी खास गावात येतात. भावनिक वातावरणात सर्वांच्या भेटीगाठी होत असतात. अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरंगतात आणि जुन्या आठवणी पुन्हा जाग्या होतात. गावातील ज्येष्ठ मंडळी सांगतात की नातेवाईकांमध्ये आपुलकी टिकून राहावी आणि जुन्या आठवणी विसरू नयेत म्हणूनच या परंपरेची सुरुवात झाली. कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी रामायणातील पात्रांची भूमिका साकारणाऱ्या कलाकारांनी विशेष परिश्रम घेतले. रात्री 11:30 वाजता भरतभेटीचा कार्यक्रम सुरू झाला. त्यापूर्वी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत जनतेच्या करमणुकीसाठी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत गावकरी, महिला मंडळे तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेत होते. पहाटे सुमारे 5 वाजता रावण दहन झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे व बीट जमादार चव्हाण यांनी बंदोबस्ताची जबाबदारी सांभाळत कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी चोख व्यवस्था केली होती. अजिंक्य भारत न्यूजकरिता प्रतिनिधी विकास ठाकरे, पातूर नंदापूर.